नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव?
माझं नाव वैभव माळी.
बरं, कुठला बैल आहे हा?
शिवड्याचा गल्लास म्हणून आहे.
बरं, गल्लास. आज कोण होता पायरा?
आज जेवण निनामचा जेवण ड्रायव्हर आणि त्यांच्या संग ते अनिल ड्रायव्हर असते.
अच्छा, त्यांच्यावर होता का?
बल्ली.
बल्ली. आता कसं आहे मैदान मग?
मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे ना? तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी.
हो, धन्यवाद.
आपलं नाव?
महेश पाटोळे.
बरं, कोणता बैल आहे हा?
हा सोन्या.
सोन्या. आज कोण पळाला आहे?
आज बकासूर, आपल्या गाव शेजारी वासरू आहे आदत, त्यांच्याबरोबर पाहिला.
ठीक आहे.
तुषागट.
कसं आजचं मैदान आहे?
चांगलं आहे.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी. काय आपलं नाव?
राहुल.
राहुल. कोण?
राहुल चव्हाण.
राहुल चव्हाण. कोणता बैल आहे?
हा सिंगम आहे.
सिंगम. आजचा कोणाबरोबर होता पायरा?
सुंदर बरोबर.
सुंदर. बरं, कशी काय गाडी पळाली?
मस्त पाहिली.
बरं, तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
नमस्कार शेठ.
नमस्कार.
कोणते गाव?
आपलं सुळेवाडी बेटा.
सोय बेटा. कोणता बैल आहे हा?
माणिक.
माने. कोणाबरोबर होता आज पायरा?
आज चिमण्या वांगीचा.
वांगीचा चिमण्या. कशी गाडी पळाली मागची?
एक नंबर.
एक नंबर ना? कसं कडनं गेली पब्लिक ना?
पब्लिक.
ओके, एक नंबर. आजचं कसं आहे मैदान मग?
मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे ना? तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
सेमीसाठी.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कोणतं गाव?
वाघाव.
वाघाव. कुठले आणलं बैल आज?
तो बारका निशाण आहे 3 नंबरचा.
बारका निशान. कोणावर पळाला आज?
घरचीच गाडी आहे, तो सोन्या म्हणून आहे वाघावातलाच.
बरं, ठीक आहे. का आजचं मैदान कसं आहे मग?
त्यांची गाडी. चांगलं मैदान आहे.
बरं, कसं आहे आजचं नियोजन तरी?
नियोजन एक नंबर मध्ये आहे, चांगलं आहे.
मला शुभेच्छा सेमीसाठी.
हा, ओके.
काय नाव आपलं?
संदीप पवार.
संदीप पवार. कुठल्या गटाला पळाला बैल?
6 नंबर गटात.
6 नंबरमध्ये. ठीक आहे. कुठला पायरा होता?
सचिन मामा पिंपुडे त्यांचा टार्गन.
टार्झन. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी. नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव?
आबा ड्रायव्हर.
आबा ड्रायव्हर. ठीक आहे. कोणता आणलाय बैल आज?
आपला हे बाहुल्या.
बावल्यान. तो?
तो रायफल.
रायफल. आज कोण होता पायरा?
पायरा रायफलवरच होता.
रायफल. गाडी कशी पळाली मग?
एक नंबर.
तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
आणि तो कोणता बैल आहे? अंजीर. तो पण सेमी. अमोल माने नरसिंगपूर यांचा अंजीर सेमीसाठी पात्र. पण 50-50 सुद्धा सेमीसाठी पात्र आहे. इम्पोर्ट करायचा टार्झन सुद्धा सेमीसाठी पात्र आहे. मामलकरवाडीचा मोती सेमीसाठी पात्र. आणि पलीकडे कुठला बैल आहे? बरं, ठीक आहे. रणवीर सिंग सेमीसाठी सज्ज.
आपल्या बोलट्याच्या भावाचा.
नमस्कार.
नमस्कार.
काय आपलं नाव?
निखिल वायदंडे.
बरं, कोणता आणला बैल आज?
तो घरणिकेचा वशा आहे.
वाशा. आणि हा कोणता आहे?
तो तोंडोलीचा शंभू आहे.
बरं, कशी गाडी पाहिली आज गटाला?
चांगली पाहिली गाडी.
ठीक आहे. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
काय मैदान आहे चांगलं.
चांगला आहे ना? तुम्हाला शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.